नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
महाराष्ट्र सरकारने तुमचे वीजचे बिल सगळे झिरो करून टाकले. तो जे 20,000 आहे उद्या त्याच्या 25,000 करून देण्याची जबाबदारी ना हे आम्ही तुम्हाला सांगायला इच्छुक आहे की सरकार येऊ द्या, हे 1500 रुपये 2100 रुपये मध्ये परिवर्तित करून तुम्हाला द्यायची सुरुवात करू. आणि आता आम्ही देत आहोत म्हणून बोलतात आमची सरकार आली तर आम्ही पण देऊ. अरे ते स्वप्नात पहा तुम्ही, तुमची सरकार येणार की नाही, ते भावी हवी सगळं तुमच्या हवेतच राहून जाणार आहे, काय तुमची सरकार वरकार येणार नाही. मला तो आश्चर्य वाटते की 25-25 वर्ष जे लोकांनी प्रतिनिधित्व केलं त्यांनी या भागासाठी महत्वाचं काम काय केलं. आणि आज असं म्हणतात की मी आता भावी आहे आणि अमुक आहे तमुक आहे, तो असं काही काय घडणार नाही, काही असं खरं होणार नाही. पण जो व्यक्ती इथून निवडून गेला त्यांनी आवर्जून तिथे जाऊन सांगितलं की हा कारखाना नको, त्या माणसाने महापाप केला आणि आपल्या लोकांची छळ केली. कोणी म्हणते चॉकलेट देते तर कोणी म्हणते हात ठेवते. अरे हे कसले बाकीचे भूमिपुत्र आणि हे पुत्र. आता युवक एवढे आहे तर युवकांना कोणता काम दिलं बाबा तुमच्या जनप्रतिनिधीने? नाही, चॉकलेट, तुम्हाला चॉकलेट खुश. त्यामुळे मी आता खासदार आहेच, 34 वर्ष झाले मला खासदारकीचे, त्यापैकी 5 वर्ष तुमच्या खासदार होतो, 29 वर्ष तुमच्या प्रतिनिधित्व मी नाही केलं आहे, पण 5 वर्षामध्ये तुम्ही आमच्यापासून कंटाळून गेले. ठीक आहे, आता खासदार म्हणून मी उभा आहे. मी महाराष्ट्राच्या राज्यसभेचा खासदार आहे, देशाच्या राज्यसभेचा खासदार आहे, पण शेवटी मी कुठेही असो, मुंबई, दिल्ली किंवा कुठलाही आणखीन ठिकाण असो, पण माझ्या नावाच्या पुढे काय लिहिलं आहे? praful Patel, मुक्काम पोस्ट गोंदिया. गोंदिया म्हणजे आता भंडारा गोंदिया जिल्हा वेगळा झाला, मी पैदा झालो तेव्हा एकच जिल्हा होता ना. 91 मध्ये खासदार पहिल्यांदा झालो या भागामधून नाही, तिकडनं, तेव्हाही आपला भंडारा जिल्हा एक होता.
आणि म्हणून आपला या जिल्ह्याच्या प्रती मी भंडारा गोंदिया एकच समजतो आणि म्हणून माझ्या दायित्व हे माझ्या जिल्ह्याच्या कडे ही प्रथम आहे, नंतर मी बाकी देशाच्या आणि महाराष्ट्रात मी पाहत राहील. मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे mahayuti ची, केंद्रामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये सरकार आहे. इथे येण्यापूर्वी जरा उशीर झाला कारण मोदीजी आज चिमूरला होते, त्या सभेला मला उपस्थित राहणं आवश्यक होता आणि त्या हिशोबाने आजची जरा ही सभा लांबली, थोडा तुम्हाला थांबावं लागलं, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, दोन्ही सरकार असल्यामुळे आज विकासाची वाटचाल आपल्या देशामध्ये झपाट्याने होत आहे. आपली देशाची अर्थव्यवस्था जगातल्या 5 मोठ्या अर्थव्यवस्थामध्ये गती गिनती होते आणि येणारा 3, 4, 5 वर्षामध्ये आपली जगातली तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होणार आहे. याचा मतलब हे नाही आहे की तुम्हाला एकदम खुश व्हायचं आहे. आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम करायचं आहे. श्रीमंत श्रीमंत होतील तर गोष्ट वेगळी, पण शेवटचा माणूस, आपला देशातला तळागाळातला माणूस तो सुखी झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, आमचे शेतकरी संपन्न झाले पाहिजे, ही आपली सगळ्यांची प्राथमिकता असली पाहिजे. आज मी त्यांच्याशी तेच बोलत होतो की साहेब, आमचा हा संबंध क्षेत्र शेतकऱ्यांचा क्षेत्र आहे आणि इथे धान आम्ही पिकवतो आमच्या भंडारामध्ये, गोंदियामध्ये, काही चंद्रपूरच्या हिस्सामध्ये आहे ना गडचिरोलीमध्ये आहे, काही भागामध्ये तिकडच्या भागामध्ये सोयाबीन आहे, काही भागाच्या भागामध्ये कपास आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी आपल्याला खूप सारा काम करायचं आहे. मित्रांनो, आज तुम्ही विचार करा, मी जेव्हापासून खासदार बनलो ना 91 मध्ये, या 34 वर्षामध्ये सर्वात जास्त मी भर दिला असेल तो या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या सिंचनासाठी दिला आहे. गोसीखुर्दला हजारो कोटी रुपये आणून दिले, पूर्ण करायला लावला. तुमसरमध्ये बावनथडी, तुमसरमध्ये सोंडियाटोला, तिरोडामध्ये धापेवाडा, आमच्या वडिलांच्या काळामध्ये इटक्याडो बनला, ज्याच्या पाणी आपला लाखांदूरच्या त्याच भागामध्ये तालुक्यामध्ये येते.
सलग अर्जुनीमध्ये, मोठा अर्जुनीमध्ये येते, असा आमच्या वडिलांनी त्या काळात 91 बांधला. त्याच काळात त्यांनी सिरपूर आणि कालीसराड सारखे बांध बांधून सालेकसा, आमगाव आणि गोंदिया तालुक्यामध्ये पाणी आणलं. हिशोब म्हणायचा एवढाच आहे की आम्ही या कामामध्ये जास्त लक्ष घातलेलं आहे, कारण तो कायमस्वरूपी तात्विक बदल होतो. तुमच्या शेतीला पाणी मिळाला तर तुम्ही उत्पन्न तुमच्या वाढवू शकता. शेतकऱ्याला शेवटी लागते काय? पाणी लागते, लाईट लागते आणि योग्य भाव लागते. तुम्हाला आज लाईटच्या बिलामध्ये महाराष्ट्र सरकारने किती सवलत करून दिली. आपण पूर्वी म्हणायचं रात्री 12 वाजता 1 वाजता उठून आम्हाला शेतावर जावं लागते, लाईट आम्हाला तेव्हाच मिळते. आज तो प्रश्न मागे टाकलेला आहे. महाराष्ट्र सरकारने तुमचे वीजचे बिल सगळे झिरो करून टाकले, केले की नाही? आणि यापुढेही बिल झिरो राहणार आहे आणि मागेल त्यांना सौर ऊर्जाचा पंप मिळणार आणि तुम्ही दिवसात सुद्धा तुमच्या शेताला पाणी देऊ शकणार आहात. मित्रांनो, आज आपला हा प्रामुख्यानं धान पिकवणारा क्षेत्र आहे. तुम्हाला मी आठवण करून देऊ इच्छितो की 91 मध्ये जेव्हा मी खासदार झालो तो आपली धानची खरेदी व्यापारीच करत होते. APMC मध्ये जाऊन किंवा व्यापारी डायरेक्टली आपल्याकडे येऊन खरेदी करत होते. आपल्याला हमी भाव मिळत नव्हता. त्याच्यानंतर अनेक वर्षाच्या नंतर मागे लागून लागून हरियाणा आणि पंजाबच्या धर्तीवर या महाराष्ट्रामध्ये आपल्या 4-5 जिल्ह्यामध्ये आपण धानची खरेदी करायला सुरुवात केली आणि प्रामुख्यानं आपला भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्येच केली. मित्रांनो, त्याच्यानंतर हमी भाव मिळाल्यानंतरही आपल्याला शेती परवडत नव्हती. त्यामुळे 2009 मध्ये अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना आम्ही पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये बोनसची प्रथा सुरू केली. 250 रुपये क्विंटलची सुरुवात झाली. नंतर त्याचा स्वरूप बदलत गेला, वाढत गेला आणि मागच्या वर्षी 15,000 रुपये होता. नंतर मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये दिल्लीवरून मी नागपूरला आलो, आपल्या सगळ्या नेत्यांशी, मुख्यमंत्रीशी, बाकी देवेंद्रजी, अजित पवारशी भेटलो आणि 15,000चे 20,000 रुपये आपण बोनसची मात्रा वाढवून घेतली, जे तुमच्या सगळ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली. झाली की नाही? अरे हो की नाही? असं तो म्हणा, आम्हाला कसं कळेल?
कारण या भागात सगळंच वेगळं आहे, दुसरीकडे सगळं ठीक आहे, इथे सगळंच वेगळं चालते. सूर्य काही दुसरी बाजूला उगते. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आज आपला धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा भला जर विचार करायचा असेल तो जे 20,000 आहे उद्या त्याच्या 25,000 करून देण्याची जबाबदारी ना हे आम्ही तुम्हाला सांगायला इथे उभे आहोत. आणि अजूनही वाढत जाईल, समय जसा बदलेल, काळ जसा वाढत जाईल तसं हे संख्या आम्ही मात्र वाढवू. मित्रांनो, सन्मान निधीची गोष्ट केली, 6,000 दिल्लीचे, 6,000 महाराष्ट्राचे आणि 3,000 आता वाढवून द्यायचे आहे. 15,000 रुपये सन्मान निधी या पुढच्या वर्षापासून तुम्हाला मिळणार आहे. आज पीक विमा 1 रुपयाचा आहे, पीक विमा 1 रुपया आहे. आज नुकसानीची भरपाई तुम्हाला योग्य रीतीने मिळायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि आज आपला मला माहित आहे लाखांदूरच्या तालुक्यामध्ये नदी नाल्याच्या पावसाळ्यामध्ये महापूरामध्ये बऱ्याच आजूबाजूच्या शेतीला नुकसान होतो आणि त्याची नुकसानीची भरपाई सुद्धा योग्य रीतीने झाली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही मदत करतो. मित्रांनो, आज नॅनो युरिया, आपण युरिया वापरतो ना शेतामध्ये, त्याची कॉस्ट वाढली, त्यामुळे आता नॅनो युरियाची सुरुवात झाली आहे. आणि आपले जे ड्रोन आहे ना, हे लग्न वग्नाच्या समारंभामध्ये ड्रोन फिरतात आणि फोटो काढतात. आता त्या ड्रोनच्या माध्यमातून आपला शेतामध्ये आपण नॅनो युरियाचा स्प्रे सुद्धा करू शकतो, कमी खर्चामध्ये, कमी मात्रामध्ये, आणि उत्पादकता वाढते, ही महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, आज शेतकऱ्यांच्यासाठी बँकेचे कर्ज 3 लाख पर्यंत 0% व्याज आहे. अनेक गोष्ट आपल्या कास्तकारांच्यासाठी आपली सरकार केंद्राची आणि राज्याची करून राहिली आहे. घरकुल मिळाले आहे, आता गाय कोठ्यासाठी पैसे देत आहे. अनेक लोकांना याचा लाभ इथे मिळाला असेल, पण मिळाला की नाही? आता कोणी हात वर करा, किमान तरी समजलं तर पाहिजे ना. आणि ज्यांना मिळालं नसेल, ही योजना चालू आहे, तुम्ही अजूनही त्याचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आता प्रत्येक घरामध्ये मोदीजींनी सुरुवात केली, म्हणले की स्वच्छताच्या अंतर्गत संडास बनले पाहिजे. आमच्या देशामध्ये टॉयलेट बनले, खूप सारे बनले, कोट्यावधी बनले. आपला एक सन्मानाने आमच्या भगिनीला आता बाहेर जाण्याची गरज राहिली नाही. आणि दुसऱ्या बाजूला आज प्रत्येक घर को नल से जल ही योजना सुद्धा, जल काय नाव म्हणतात त्याला, जल ती योजना आता लागू झाली आहे आणि बऱ्याच गावामध्ये पाणी द्यायची सुरुवात सुद्धा झाली आहे. आमच्या लाडकी बहीण तुम्हाला 1500 रुपये 5 महिन्याच्या तुमच्या थेट खात्यामध्ये जमा झाले, तुमच्या खात्यामध्ये, यांच्या नाही, मिस्टरच्या खात्यामध्ये नाही, तुमच्या खात्यामध्ये. आणि ती रक्कम काही तुम्हाला भेट किंवा असं समजू नका, हे तुमच्या हक्काचे पैसे आहे, हे तुमचे स्वाभिमानाचे पैसे आहे, हे तुमच्या आत्मविश्वास वाढवण्यासाठी पैसे आहे. आणि उद्या चला मी गॅरंटी सांगतो की सरकार येऊ द्या, हे 1500 रुपये 2100 रुपये मध्ये परिवर्तित करून तुम्हाला द्यायची सुरुवात करू. आणि 2100 नव्हे, उद्या 2500 होईल, 3000 पण होईल. आमचे काँग्रेसवाले हे म्हणत होते की पैसे नाही आहे, हे सरकार कसे देऊन राहिली, मग दिले ना बाबा. आणि आता आम्ही देत आहोत म्हणून बोलतात आमची सरकार आली तर आम्ही पण देऊ. अरे ते स्वप्नच पहा तुम्ही, तुमची सरकार येणार की नाही, ते भावी हवी सगळं तुमच्या हवेतच राहून जाणार आहे, काय तुमची सरकार वरकार येणार नाही, हे मी तुम्हाला जबाबदारीने मी सांगू इच्छितो. आम्ही काम करतो, विकासाचे काम करतो. आम्ही आमच्या बहिणीला आता मुलींच्या फ्री शिक्षण, डॉक्टर होईपर्यंत, इंजिनियर होईपर्यंत आम्ही द्यायला सुरुवात केली आहे. आमच्या महिलांना बसच्या प्रवासामध्ये 50% सवलत दिली आहे. अनेक असे काम, गिनती काय आता अनाज मोदीजींनी 3 वर्षापासून आणि पुढचे 5 वर्षाची गॅरंटी दिली आहे अनाज. आज अशी परिस्थिती आहे की आपण दुकानदाराकडे जातो आणि सांगतो की अनाज नको, मला थोडेफार पैसे देऊन टाक, कारण एवढा अनाज घेऊन आपण करणार काय, इथपर्यंत परिस्थिती झाली आहे. मित्रांनो, आज आपला साकोलीचा हा विधानसभा क्षेत्र, मला तो आश्चर्य वाटते की 25-25 वर्ष जे लोकांनी प्रतिनिधित्व केला विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, त्यांनी या भागासाठी महत्वाचं काम काय केलं? एखादा सिंचनचा प्रकल्प दाखवा, एखादा इथे दुसऱ्या विकासाचा चांगलं काम दाखवावं, एखादा काही इथे 2 लोकांना नोकरी मिळेल असं काम दाखवावं. आणि ज्या हिशोबाने तुम्ही सामाजिक किंवा इतर रीतीनं मत मागायचा प्रयत्न करतात, तर तुम्ही तुमच्या समाजाच्या एखादा पोराला नोकरी सुद्धा लावून दिली आहे का, हा प्रश्न मला पण विचारायचा अधिकार झालेला आहे. मित्रांनो, आज इथे लाखांदूरमध्ये साखर कारखाना हे मी सुरुवात करायला लावली, म्हणजे मध्ये चालू झाला होता, परत बंद, आता परत मागच्या वर्षापासून चालू. यंदाच्या वर्षी 1.25 लाख टन त्यामध्ये हंगाम होणार आहे. ही जबाबदारी माझी होती का की दुसऱ्यांची होती? दुसऱ्यांनी करायला पाहिजे होता, पण नाही, मला वाटतं की आता शेवटी कोणी करत नसेल तर आपण केलं पाहिजे. आणि त्याचे व्यवस्थित सगळ्यांना आज ऊसाचा भाव मिळून राहिला आहे, पेमेंट होऊन राहिलेला आहे. हे तुम्ही सगळे लोक लाखांदूरचे तालुक्याचे लोक जाणत आहे. मित्रांनो, भेलचा कारखाना मी आणला. भेलचा कारखाना हजारो कोटीच्या हजारो आपल्या तरुणांना रोजगार देणारा होता. तुम्ही मला नाकारला हरकत नाही, पण ज्यांना निवडून दिला ही त्यांची जबाबदारी होती की तो कारखाना पूर्ण करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करावा. पण काय झालं मी तुम्हाला सांगतो, मी अनेक वेळा टाळतो या गोष्टीला, पण जो व्यक्ती इथून निवडून गेला त्यांनी आवर्जून तिथे जाऊन सांगितलं की हा कारखाना नको. त्याच्या कारण सांगतो, बनला असता तो क्रेडिट praful पटेलला मिळाला असता. त्यामुळे त्या माणसाने महापाप केला आणि आपल्या लोकांची छळ केली. ही तुम्ही लोकांना लक्षात येत नाही. मला आता आश्चर्य वाटते की आमचे लोक एवढे भाडे भोबडे आहे का की त्यांना काही काही झाली असं सांगून सहानुभूती मिळवून ते निवडून गेले. आणि आज असं म्हणतात की मी आता भावी आहे आणि अमुक आहे तमुक आहे. हे काळ ठरवेल आणि मी एक जबाबदार माणूस म्हणून तुम्हाला सांगतो, असं काही काय घडणार नाही, काही असं खरं होणार नाही. हे मूर्ख बनवण्याच्यासाठी तुमच्या भावनाशी खेळतोय. कोणी म्हणते हा माझ्या शेवटच्या निवडणूक आहे. अरे शेवटच्या निवडणूक आहे ना, अमुक आहे तमुक आहे. शेवटच्या निवडणूक कोण लढते? ज्यांना पुढे कामच करायचे नसते. म्हणून असं काही फुलछापामध्ये आपल्याला यायचं नाही. आपल्याला आपला विकास करायचा आहे. कोण आपला या भागामध्ये रस्ते नाही, बांधकाम नाही, काय उद्योग नाही, कुठला चांगला शिक्षण नाही, कुठला चांगला दवाखाना नाही. काय बाबा आता तुम्ही लोक जनप्रतिनिधीकडून काय अपेक्षा करतात? कोणी म्हणते चॉकलेट देते तर कोणी म्हणते हात ठेवते. माझ्या बापाकडे पैसे एवढे आहे, मला देऊन गेलेले आहे की आम्ही चॉकलेटची फॅक्टरी लावतो आणि तुम्हाला दररोज चॉकलेट देतो. एवढं तर तुम्ही खुश होत असाल तर चॉकलेटच खुश करत असेल तुम्हाला तर आम्ही पण करू शकतो. असाच कोणाला हात खांद्यावर हात ठेवला तर आम्ही काय नाही ठेवत का?
दोन पाचशेची नोट टाकून दिली म्हणजे तुम्ही खुश होऊन जातात का? आता किती वर्ष असं सहन करणार तुम्ही? किती वर्ष गेला ना, ठीक आहे ना, त्या गोष्टीचाही तुम्ही लोकांनी त्यांना पुरस्कार दिला, पण आता बदला चांगला माणूस आम्ही दिलेला आहे. mahayuti चा आमच्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार अविनाश ब्राह्मणकर आहे. सर्वसाधारण तुम्ही जसं म्हणतात ना, आपण सर्वसाधारण गरीब आहोत. अरे हे कसले बाकीचे भूमिपुत्रांनी हे पुत्र नाव असं भूमिपुत्रांनी काय काय देतात स्वतःचा, मला मी बघितलंय ना, ट्रॅक्टरवर बसायच्या, धानची पेंड्या जाळायच्या आणि असं अमुक तमुक करून नाटक ढोंग करायचं आणि तुम्ही लोक खुश होऊन जायचं. अरे खरा भूमिपुत्र तर आमचा उमेदवार आहे, गरीब माणूस आहे, तुमच्या भागातला आहे, तुम्ही लोक अनेक लोक ओळखत असाल त्यांना. त्यांचे वडील भास्करराव ब्राह्मणकर ते एक सज्जन व्यक्ती होते, आमच्या वडिलांचे त्यांच्या वडिलांची ओळख होती. आज एक चांगला उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिला आहे, त्या उमेदवाराला आपण स्वीकारलं पाहिजे. शिकलेला आहे, बोलायला लावा ना कधी दोन लोकांना समोर समोर, तेव्हा तुम्हाला कळेल की कोण चांगला शिकलेला आहे आणि कोण कसं करतो का. आणि आम्ही सगळे लोक राहू ना पाठीशी, 101% तुम्ही अविनाश ब्राह्मणकरला निवडून द्या. praful Patel पूर्ण ताकद लावून, पणाला लावून आपल्या भागाचा विकास करण्यासाठी अविनाश ब्राह्मणकरच्या मागे उभा आहे. का नाही होऊ शकत? अरे आम्ही कुठलाही काम आमच्या वडिलांच्या काळापासून आम्ही करत आलेलो आहोत. आम्ही काही मताच्या साठी काही काम करत असं नको समजा. लाखांदूरचा कारखाना आता परत चालू केला, मी तर खासदार नाही आहे, माझी जबाबदारी नाही आहे, पण मला करायचं आहे, मला हौस आहे, माझा जिल्हा समोर गेला पाहिजे, माझे गोरगरीब, माझे शेतकरी, माझे युवा, आता युवक एवढे आहे तर युवकांना कोणता काम दिलं बाबा तुमच्या जनप्रतिनिधीने? अरे 200-500 लोकांना नोकरी देण्याची तर व्यवस्था केली पाहिजे होती ना. नाही, चॉकलेट, तुम्हाला चॉकलेट खुश. बंद करा हो, कधीतरी आमच्यासारख्याच्या ऐका. मी निष्पक्ष माणूस म्हणून बोलतोय, मला काही पार्टी मी काय घड्याळ की कमळ के धनुष्यबाण की काँग्रेस की बाकीच्या हिशोबाने नाही बोलत. या भंडारा गोंदिया जिल्ह्याचा एक जबाबदार व्यक्ती म्हणून इथे उभा आहे. तुम्हाला चांगली सल्ला देण्यासाठी मी उभा आहे, तुम्हाला हे सांगण्यासाठी उभा आहे की तुमच्या भला कशामध्ये आहे. असं नको समजा की हे पार्टीवाले आले म्हणून पार्टीची गोष्ट करून गेले, असा नको समजा. आज आम्ही कुठेही असो, कोणताही सरकार असो, प्रफुल्ल पटेलांचा शब्द कोणी काटत नाही, हे पण तुम्ही लोकांच्या लक्षात असतं.
त्याच्या कारण आहे आम्ही प्रामाणिक राहिलेलो आहोत, आम्ही इज्जत राहतो, आम्ही इज्जत कमावली आहे. बाकी काय कमवायचं आहे? पैसे वैसे काही फार कोणाच्याकडे टिकत नाही. मोठमोठे उद्योगपती येतात आणि जातात, 2 पिढ्या 3 पिढ्यानंतर तिथे पण बर्बादी होते. पैसा कधी टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही. जे आहे टिकते, तुमच्या काम, तुमच्या पुरुषार्थ हे टिकते, तोच सन्मान लोक करत असतात. आणि म्हणून मित्रांनो, आमचा बापही पहिला गरीबच होता ना, मजुरी करत होता. मला आठवत आहे ना की आमच्या बापाने जेव्हा मोठे झाल्यानंतर किती लोकांना मदत करण्याची भूमिका ठेवली. आज मनोहरभाई पटेलांचं नाव आमच्या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आणि खास करून जुन्या लोकांना माहित आहे का घेतलं जात आहे, कारण त्या माणसाने निस्वार्थ भावनेने पैसे आले, पैसे लोकांमध्ये खर्च केले. साकोलीला कॉलेज काढला, तो भंडाराला आहे, तो कुठे कुठे कॉलेज आहे, किती शाळा काढली, कोणत्या जमान्यामध्ये, ज्या जमान्यामध्ये एकच हायस्कूल होती या आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये, एकच हायस्कूल होती भंडाराची, मंडू हायस्कूल. आणि आज शिक्षण सगळीकडे झालं आहे, अनेक संस्था उघडली आहे. पण त्या काळात त्यांनी का काम केलं? पोटासाठी नाही, गोंदियाचे आमदार होते, पण बाकी सगळा माझा जिल्हा शिक्षित झाला पाहिजे, शिक्षित झाला पाहिजे या भावनेने त्यांनी काम केलं. आणि म्हणून मित्रांनो, अधिक मी बोलत नाही, थांबेल ते, पण एवढंच म्हणून जाता जाताना सांगू इच्छितो की कृपया करून आजच्या या परिस्थितीमध्ये आपण विचारपूर्वक मतदान करा. लोकसभेच्या वेळी आम्ही आलो होतो, आमचे सुनील मेंढे साहेब उभे होते, त्यावेळेस एक प्रचार अपप्रचार चालला, संविधान बदलून जाणार, काढून आणि काय म्हणते आपलं आरक्षण निघून जाणार, संविधान खत्म हो जाएगा, हे जे अपप्रचार चालला त्यामुळे लोक एक चुकीच्या प्रवाहामध्ये वाहून गेले. आज तुम्हाला मी सांगू इच्छितो, या देशाच्या संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान देशाचा नव्हे जगामध्ये एक नंबरचा सर्वश्रेष्ठ संविधान आहे. आणि त्याचा एकच कारण सांगतो, अमेरिकामध्ये 2-3 दिवस पूर्वी तिथे इलेक्शन झाला, ट्रम्प परत निवडून आला, माहित असेल तुम्हाला लोकांना. त्या अमेरिकामध्ये पहिलं महिलांना वोटिंगचा अधिकार नव्हता, काळी चामडी असेल तर त्यांना वोटिंगचा अधिकार नाही, एका हॉटेलमध्ये बसायचा अधिकार नव्हता. आपल्याला हे अधिकार मिळाला 26 जानेवारी 1950 मध्ये आणि अमेरिकामध्ये हे समान अधिकार मिळाला 1965 मध्ये. म्हणून तुम्हाला सगळ्या लोकांना मी सांगू इच्छितो की अमेरिका पेक्षा आपला संविधान हे केव्हाही श्रेष्ठ आहे. आपला गोरगरिबांना कितीतरी न्याय देण्याचं काम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे झालं आहे. म्हणून या चुकीच्या प्रवाहामध्ये आता इलेक्शन आला, काहीतरी पिल्लू सोडतील कोणी, काहीतरी अपप्रचार करतील, फार झाला आता हो. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कधीतरी जागा आणि या निवडणुकीमध्ये अविनाश ब्राह्मणकरला आशीर्वाद देऊन एक नवीन पर्वाची सुरुवात करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद.